पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार Nilesh Lanke हे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सामील होणार असल्याची चर्चा होती. मात्र या चर्चांना आमदार Nilesh Lanke यांनी पूर्णविराम दिला असून Sharad Pawar आणि माझी कुठलीही भेट किंवा चर्चा झालेली नाही, असे प्रतिउत्तर त्यांनी माध्यमांना दिले.
पासून तुम्ही राष्ट्रवादी Sharad Pawar गटात म, प्रवेश करताय अशा स्वरूपाच्या बातम्या येत आहेत. काय आहे तुमची आता अमोल कोल्हेंची देखील भेट झालेली आहे काही वेळापूर्वी.
त्या बातमीशी काय कुठला तसा सत्यता नाही. कारण मलासुद्धा सकाळी मी बऱ्याच जणांचे फोन आले, त्यावेळी तुम्ही माझा आवाज पाहिला असं मी तर झोपेतून उठल्यानंतर मला कळालं. मी तर काही आपले काही सहकारी मला म्हणले तुम्ही व्हिडिओ कॉल करा, मीच म्हणलो त्यांना व्हिडिओ कॉल करू का मी नेमकं पुढे, कारण मी जरा आजारी असल्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये जा जाणं गरजेचं होतं. आणि नंतर मला गोळ्या डॉक्टरने घ्यायला सांगितल्या. गोळ्या घेण्यासाठी आम्ही त्या काहीतरी नाश्ता केला पाहिजे, मग इकडं तिकडं हॉटेलवर बसण्यापेक्षा गेस्ट हाऊसला वळालो आणि ते नाश्ता त्या ठिकाणी थांबलो असताना आम्हाला नंतर अमोल कोल्हे पण त्या ठिकाणी भेटले. आणि मग आमच्या महानाट्याबाबत चर्चा झाली. एक दोन दिवसापूर्वी आपले शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य ठेवलं होतं, त्या महानाट्याबद्दल चर्चा पण त्या ठिकाणी झाली. म्हणजे तुम्ही जे म्हणता तशी काय आज अधिकृत काही कुठली चर्चा नाही. आता माझ्या परस्पर बरेच जणांनी सांगितलं की Nilesh Lanke थोड्या वेळात प्रवेशाला जाणार, हे करणार ते करणार, पण मलाच माहीत नाही ना. सो प्रवेश करणार थोडक्यात मी असणार आहे, पण मला तर माहीत पाहिजे ना. आता मग नंतर मला कोणीतरी म पवारसाहेबांची हे पण दाखवली, काहीतरी त्यांनी सांगितलं की या गोष्टीचं कुठलं तथ्य नाही वाटतं.
नाही, परंतु असं बोललं जातं की मोदी मोदी बागमध्ये पवार साहेबांनी तुमची चर्चा झाली, आज मिटिंग झाली, त्यानंतर तुम्ही यांना भेटलात कोल्हेंना, असं काही खरं आहे का त्यामध्ये?
नाही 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 मोदी बागेचा आणि माझा काही संबंधच नाही.
कोल्हेंची पण भेट झाली, नेमकी काय चर्चा झाली?
कोल्हेंचे आता महानाट्य आपण एवढं मोठं महानाट्य ठेवलं आणि ते योगायोगाने ते तिथं मुक्कामी होते वाटतं, तिथं भेट झाली आमची गेस्ट हाऊसला.
नाही, पण एकंदरीत लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती ज्या प्रकारे चर्चा चालू आहे आणि अमोल कोल्हेंनी देखील तुम्हाला एक लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं आवाहन केलं होतं, तर त्या निर्णय म्हणजे लवकरात लवकर घेतला जाईल?
प्रत्येकाला कसं असतं, संघटना वाढवण्यासाठी प्रत्येकजण त्या त्या संघटनेतला पदाधिकारी प्रयत्न करीत असतो. त्यांनीसुद्धा हे महानाट्य या ठिकाणी आपण ठेवल्यानंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनासुद्धा वाटलं की आपल्याला असं सहकार्य जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केलं.
परंतु भविष्यामध्ये काय Nilesh Lanke हे अ, राष्ट्रवादी जाणार आहात का Sharad पवारांच्या, असं काय ठरलंय
आता.
हां, नाही, अजून काहीच ठरलेलं नाही.
का तुमचं?
तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनटाला बदलत असतं. काय राजकारणाचं लय म पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तर तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलायल्यात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. म माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहे. राजकारण माहीत नसतं आता काय होणार आहे, तर थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षीची?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या म लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. म्हणजे माझ्या सहकारी मित्रांचंसुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
अ, तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अ, अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हतात. या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं अ, हे असणार आहे?
नाही, मला मी एक असा कार्यकर्ता आहे की मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे आणि त्या निमित्ताने माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला याला त्याला भेट होत असते. याचा अर्थ असा काही होऊ शकत नाही ना का मला निवडणूक लढवायची. मी आता काही जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काही तिकडे निवडणूक लढवायची का? तो एक माणसाला एक छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का आता?
काय असतं, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईन सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्न करीन सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला. अजून लय पुलाखालून पाणी जायचं.
महायुतीमध्ये ही जागा आता भाजपच्या याला अ, आहे सध्या तरी. तुम्ही मागणी करताय का दादाकडं की ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यायला पाहिजे?
महायुती जागा वाटप हा वरिष्ठ स्तरावरला विषय आहे. मी पक्षातला एक शेवटचा घटक म्हणून काम करतो, त्यामुळे शेवटच्या घटकाने इतक्या उच्चस्तरीय विषयावर चर्चा न केलेली बरी.
कारण ही नगर नगर दक्षिणची जागा जी आहे तर ती शरद पवारांकडे आहे.
आपण नेहमी म्हणता
अजित पवारांनी त्यावर दावा केलेला नाही, म्हणून जास्त या चर्चेला हे मिळत आहे की तुम्ही देखील लोकसभा निवडणूक लढवणार.
आणि ते प्रत्येकाला अंदाज वर्तवला जातो.
आपण नेहमी म्हणता वरिष्ठ निर्णय घेतील, तो मी मान्य करेल, एक सामान्य कार्यकर्ता आहे. कोणत्या वरिष्ठांनी आपल्याला संपर्क केला का आतापर्यंत? Sharad Pawar असेल किंवा अजितदादा असेल, आतापर्यंत कोणी संपर्क केला का असं?
प्रत्येक पक्षाचा वरिष्ठ नेता हा आपापल्या कार्यकर्त्याच्या नेहमी संपर्कात राहत असतो. त्याच्या व्यक्तिगत कामाच्या आडा निमित्ताने म्हणा, काही व्यक्तिगत, आता मा माझा काल वाढदिवस होता, वाढदिवसाच्या निमित्ताने मला सुद्धा दादांचा काल सकाळी फोन आला ना. वरिष्ठ नेता हा कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहत असतोच ना.
राजकारणात कधीही काही होऊ शकतं आणि अ, इथले भाजपांचे जे नेते आहेत राम शिंदे आणि तुमचे संबंध सर्वश्रुत आहेत मैत्रीचे, असं काही होऊ शकतं का की भाजप दक्षिणेची जागा ऐनवेळी तुम्हाला मिळू शकते किंवा असे काही संपर्कात आहेत का?
नाही, आता काय असतं, पक्ष नेते मंडळी हे आपल्या आपलं जेवढं वय आहे त्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे. त्यामुळं त्यांचा कुठला निर्णय कुठल्या वेळेस काय येऊ येऊ होऊ शकतो हे काय आपण आत्ता काय सांगू शकतो ते.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की तुम्ही लोकसभा निवडणूक लढावी म्हणून.
वरिष्ठांचा आदेश आहे.
प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला का नेता हा नेहमी मोठा झाला पाहिजे. ही कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते. ते प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करीतच असतात ना कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल एखादा ग्रामपंचायत सदस्याचा जर कार्यकर्ता असतात त्याला वाटतो माझा नेता हा सरपंच झाला पाहिजे. सरपंचाचा कार्यकर्ता एखादा असला त्याला वाटतं माझा नेता पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे.
आणि अ, इथले भाजपांचे जे नेते आहेत राम शिंदे आणि तुमचे संबंध सर्वश्रुत आहेत मैत्रीचे, असं काही होऊ शकतं का की भाजप दक्षिणेची जागा ऐनवेळी तुम्हाला मिळू शकते किंवा असे काही संपर्कात आहेत का?
नाही, आता काय असतं, पक्षीय नेते मंडळी हे आपल्या आपलं जेवढं वय आहे त्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे. त्यामुळं त्यांचा कुठला निर्णय कुठल्या वेळेस काय येऊ येऊ होऊ शकतो हे काय आपण आता काय सांगू शकतो काय.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की तुम्ही लोकसभा निवडणूक लढावी म्हणून.
वरिष्ठांचा आदेश आहे.
प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला का नेता हा नेहमी मोठा झाला पाहिजे. ही कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते. ते प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करीतच असतात ना कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल एखादा ग्रामपंचायत सदस्याचा जर कार्यकर्ता असतात त्याला वाटतो माझा नेता हा सरपंच झाला पाहिजे. सरपंचाचा कार्यकर्ता एखादा असला त्याला वाटतं माझा नेता पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते, बिचारे ते निर्मळ मनाचे कार्यकर्ते असतात. त्याला वाटत असतं आपला नेता अधिकाधिक मोठा होत राहावा.
पक्षाने जर जबाबदारी दिली तर निवडणूक लढवणार.
तर मी ते किती वेळा सांगितलं, पक्षाने जबाबदारी दिली तर आपण काय, आपण ते खेळाडू आहे. खेळाडू हा कायम ग्राउंडवर असतो, खेळाडू हा कायम रणांगणात असतो, तो लढायच्या तयारीत नेहमी असतो ना.
तुमचं सकाळी काही काळ फोन not reachable होता.
नाही, माझा फोन not reachable म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, मी आत्ता माझ्या गाडीत गोळ्या बघा, मी आत्ता पण माझ्या मोबाईल बंद आहे, मी झोपलो होतो गाडीत. आता उगाच तुम्ही आपले प्रेमाचे जीवाभावाची लोकांचा गैरसमज नको व्हायला, त्याच्यामुळं मी तुम्हाला भेटलो. नाही तर मला आत्ता एका हॉटेलच्या उद्घाटनाला सुद्धा जाणं अशक्य, पण तरी आता आपल्या कार्यकर्त्याचं हॉटेल आहे बिचाऱ्याचं जायचं. असं नॉट रिचेबलवाला काय मी एवढा मोठा माणूस आहे काय, माझा फोन not reachable झाला, माझा फोन चालू झाला. हां,
नाही, पण not reachable झाल्यानंतर पक्ष बदल होतो ही एक सध्या.
माझा काल माझा काल वाढदिवस असल्यामुळं रात्री मला साडेपाच वाजेपर्यंत लोकं भेटत होते आणि परवा दिवशी पण मला साडेचार वाजले. मग जरा थोडं आता डोकं तुमच्याकडं नसतं आलो तर जरा इंजेक्शन मारून झोपायचे डोक्यात आहे.
आपल्या वरिष्ठांनी जर आदेश दिला तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. आपण आहात, राणीताई लंके आहेत. आपण कोणाचा चॉईस करतात?
आणि कसं असतं, आमच्या चॉईसला काय महत्त्व नाही साहेब. हे सगळं प्रत्येक पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या माणसांचा चॉईस महत्त्वाचा असतो. आम्ही एक माध्यम असतो.
माझ्या मनावर काय असतं, मी जर म्हणलो नाही असंच पाहिजे ना, वरिष्ठ नेतृत्वाला काय वाटतं, समाजाला काय वाटतं, ही भावना महत्त्वाची ना, सगळ्यात महत्त्वाची. त्याच्यामुळे माझ्या चॉईसला काय महत्त्व नाही.
आपल्या अनेक बॅनरवर Sharad Pawar साहेबांचा फोटो दिसतोय, तर एकंदरीत अशी चर्चा झाली आहे की तुम्ही नेमकं प्रवेश करून अ, लोकसभा निवडणूक लढवणार आहे म्हणून.
आणि काल आपल्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लागले त्यावरती भावी खासदार, अ, दमदार आमदार, फिक्स खासदार असं उल्लेख दिसतो आहे.
काही जाहिरातीत पक्षाचे चिन्हही नव्हते कोणत्या.
हां हां.
काय असतं तुम्हाला एक सांगू का, कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस असला तर जाहिरात कोण देत असतो? कार्यकर्ता देत असतो. तर कार्यकर्त्याला जे वाटतं ते करतो ना. त्याला काय आता मी जर माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे जर जाहिरात टाकली असती तर मला सिस्टीमप्रमाणे आमच्या नेतृत्वाची फोटो बिटो आम्हाला आमचा प्रोटोकॉल असतो ना. मला जसा प्रोटोकॉल आहे त्याच्या कार्यकर्त्यांना काय प्रोटोकॉल, प्रत्येकाला वाटलं चला टाकायचं टाकायचं, त्यांना त्याच्या मागलं काय एवढं त्यांची विचार करण्याची विचार नाही करीत का ह्या ह्या जाहिरातीमुळे काय परिणाम होऊ शकतो, काय दुष्परिणाम होऊ शकतो. तर त्यांना वाटलं वाटलं समज मी माझ्या नेत्याचा वाढदिवसाचा बॅनर लावला तर मला नाही वाटलं कोणाचं टाकायचं तर मी नाही टाकू शकत ना, तसं त्यांना वाटतं ना. तर ते त्यांचं काय हे नाही. समज माझ्या ऑफिशियल पेजवरून जर असं चुकीचं काही म माझ्या हातून पडलं तर याचा अर्थ ते काहीतरी तथ्य धरता येतं. कार्यकर्त्यांचं काय, त्यांना त्यांचं काय असेल ते
गेले पाच वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत तिथं. आपण कसं पाहता त्यांच्या एकंदरीत विकास कामांकडे? लोकांमध्ये सकारात्मक आहे, नाराजी आहे, कसं पाहता?
काय असतं, प्रत्येक अन पदाधिकारी, प्रत्येक नेता ज्याच्या त्याच्या जागेवर त्याच्या पद्धतीने काम करत असतो. आणि मी ह्या विचाराचा एक कार्यकर्ता आहे. कोण काय करतं आणि कोणाचं काम काय यापेक्षा आपलं काम महत्त्वाचं आहे. आपल्या कामाला आपण महत्त्व द्यायची. तर म्हणजे आपली त्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष वाढवण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळं दुसऱ्यांकडं व बोट दाखवणे, एक बोट दुसऱ्याकडे दाखवायचं आणि चार बोटं आपल्याकडे होतात ना. त्यामुळं प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो माणूस, त्याला काय आपण नाव ठेवायचं, आपण आपलं काम करीत राहायचं.
शरद पवारांचा मेळावा आहे काही दिवसात, तर त्या मेळाव्यामध्ये पण असं बोललं जातं की त्या मेळाव्यामध्ये प्रवेश होणार आहे.
कधी मेळावा आता मला तर माहीत नाही मेळावा कधी. <clears throat> तुमचं म्हणणं आहे थोड्या वेळाने विचार तुम्ही कोणाला तरी एखाद्याला अधिकृत मेळावा कधी म्हणून. अहो चा शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य सुरू झाल्यापासून प्रत्येकजण म्हणत होता आज होणार आहे, उद्या होणार आहे, काल वाढदिवसाच्या दिवशी म्हणले काहीतरी होणार आहे. अरे म्हणलं मलाच माहीत नाही ते काय चाललं आहे बा नेमकं हे. मग ते सगळे अंतर्यामी लोकं समजायला पाहिजे.
ठीक.